मी लापता लेडीजबद्दल ऐकलं होतं, पण लापता उपराष्ट्रपतींबद्दल पहिल्यांदाच ऐकतोय. ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांचं हे वक्तव्य. एकवीस जुलैला देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनाम्यामागे त्यांनी खराब तब्येतीचं कारण सांगितलं, पण त्यांच्या राजीनाम्यावरती अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. धनखड यांच्या राजीनाम्यामागे काहीतरी वेगळं कारण आहे, असे आरोप काँग्रेसकडून केले गेले. धनखड यांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडण्यात आलं, असा दावाही विरोधी नेत्यांकडून करण्यात आला. आता राजीनाम्याच्या वीस दिवसानंतर जगदीप धनखड नेमके आहेत कुठे, हा प्रश्न विचारला जातोय. कपिल सिब्बल यांनी यावरून थेट गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे उत्तर मागितलंय. वेळ आली तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागेल, असा इशाराच सिब्बल यांनी दिलाय. जगदीप धनखड यांच्याबाबत कपिल सिब्बल नेमकं काय म्हणाले, धनखड बेपत्ता असल्याचं का बोललं जातंय, यावरून सिब्बल यांनी थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची भाषा का केली, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी जगदीप धनखड बेपत्ता आहेत असं का म्हटलं जातंय ते बघू. धनखड यांच्या राजीनाम्याची बातमी एकवीस जुलैच्या रात्री साडेनऊ वाजता आली. त्या दिवशी ते पूर्ण दिवस सभागृहामध्ये होते. त्यांनी दिवसभर राज्यसभेचं कामही पाहिलं, पण रात्री अचानक त्यांनी राजीनामा दिल्याचं समोर आलं. दुसऱ्या दिवशी धनखड यांच्या राजीनाम्याची माहिती राज्यसभेत अधिकृतरित्या देण्यात आली. त्या दिवशी ते सभागृहातही आले नाहीत. मुळात राजीनामा दिल्याच्या दिवसापासून धनखड हे सार्वजनिकपणे कुठेही दिसलेले नाहीत. त्यांनी राज्यसभेत समारोपाचं भाषण दिलं नाही किंवा त्यांचा फेअरवेल सुद्धा झाला नाही. जगदीप धनखड हे भाजपचे वरिष्ठ नेते. एकेकाळी त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अत्यंत जवळचं मानलं जायचं. भाजपमधला जाट चेहरा अशी त्यांची ओळख होती. पण त्यांनी अशा प्रकारे अचानक राजीनामा दिला आणि त्यानंतर ते एकदाही समोर आले नाहीत. त्यामुळे आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नुकतंच माजी राज्यपाल आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सत्यपाल मलिक यांचं निधन झालं. धनखड यांच्याप्रमाणेच मलिक सुद्धा जाट समुदायातून येतात. पाच ऑगस्टला त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला जगदीप धनखड येतील असं बोललं जात होतं, पण तिथं सुद्धा धनखड उपस्थित राहिले नाहीत. बरं, सत्यपाल मलिक यांच्या निधनावरती धनखड यांच्याकडून काही प्रतिक्रिया सुद्धा दिली गेली नाही. या सगळ्यामुळं जगदीप धनखड नेमके आहेत कुठे असे सवाल आता उपस्थित होत आहेत. पण हे प्रश्न विचारण्याची सुरुवात झाली ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांच्याकडून. कपिल सिब्बल यांनी शनिवार नऊ ऑगस्टला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. यात त्यांनी जगदीप धनखड कुठे आहेत हा सवाल उपस्थित केला. सिब्बल म्हणाले की बावीस जुलैला जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्याचं राज्यसभेत सांगण्यात आलं. आज नऊ ऑगस्ट आहे. त्यांच्याबाबत आम्हाला माहीतच नाही की ते कुठे आहेत. लापता लेडीजबद्दल आम्हाला माहीत होतं, पण लापता उपराष्ट्रपती आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय. कपिल सिब्बल यांनी पुढे बोलताना मी धनखड यांना फोन केला होता असंही सांगितलं. ते म्हणाले, मी जगदीप धनखड यांना फोन केला होता, त्यांच्या पीएनं फोन उचलला आणि सांगितलं की ते आराम करताय.
त्यानंतर पुन्हा कोणी फोन उचलतच नाहीये. माझं अनेक नेत्यांसोबत बोलणं झालं, ते सुद्धा म्हणतायत की आमचा फोन कोणी उचलत नाहीये, असं कपिल सिब्बल यांनी म्हटलं. कपिल सिब्बल यांनी यावरून गृहमंत्री अमित शहा यांना सुद्धा प्रश्न विचारलाय. सिब्बल म्हणाले की आता विरोधकांना धनखड यांना सुरक्षा द्यावी लागेल असं दिसतंय. त्यांची तब्येत खराब होती, पण त्यांच्या कुटुंबियांकडूनही यावर काही सांगण्यात आलेलं नाही. गृह मंत्रालयाला याबाबत नक्कीच माहिती असेल. गृहमंत्री अमित शहा यांनी यावरती निवेदन द्यावं, नाहीतर धनखड यांचा शोध घेण्यासाठी आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये Habeas Corpus याचिका दाखल करावी लागेल, असा इशारा कपिल सिब्बल यांनी दिला. Habeas Corpus हा एक अधिकार असतो. कोणत्याही व्यक्तीला बेकायदेशीरपणे अटक केली जाऊ नये किंवा ताब्यात घेतलं जाऊ नये यासाठी हा अधिकार असतो. जर पोलीस किंवा कोणत्याही सरकारी एजन्सीनं एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलं असेल तर त्या व्यक्तीच्या कुटुंबाकडे कोर्टात Habeas Corpus याचिका दाखल करण्याचा अधिकार असतो. यानंतर कोर्ट पोलिसांना आदेश देतं की त्या व्यक्तीला कोर्टासमोर हजर केलं जावं. यानंतर त्या व्यक्तीला ताब्यात का ठेवलं याचं कारण विचारलं जातं. जर कोर्टाला यात काही बेकायदेशीर आढळलं तर त्या व्यक्तीला त्वरित सोडण्याचे आदेश दिले जातात. आता धनखड यांच्या प्रकरणात कपिल सिब्बल यांनी थेट Habeas Corpus वापरण्याचा इशारा दिला असल्यानं हे प्रकरण किती गंभीर आहे हे कळून येतं. ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा यावरून सवाल उपस्थित केले आहेत. जगदीप धनखड कुठे आहेत हे आम्हाला अजूनही माहीत नाही. त्यांची तब्येत कशी आहे हेही आम्हाला माहीत नाही. ते बेपत्ता आहेत की नाही हे आम्हाला माहीत नाही. ते कोणासोबत आहेत हेही आम्हाला माहीत नाही. त्यांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आलंय का याबद्दलही आम्हाला शंका आहे. जर या देशाचे माजी उपराष्ट्रपती अचानक अशा प्रकारे गायब होत असतील तर यामुळं आपल्या लोकशाहीवरती गंभीर प्रश्न उपस्थित होतात, असं संजय राऊत म्हणाले. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला त्यावेळी ते देशाचे उपराष्ट्रपती होते. एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीनं अचानक राजीनामा दिल्यानंतर त्यांचं अशा प्रकारे गायब होण्यामुळं आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. शेतकरी नेते चौधरी पुष्पेंद्र सिंह यांनीही यावरून सवाल उपस्थित केलेत. धनखड यांनी तब्येतीचं कारण सांगून राजीनामा दिला, पण तेव्हापासून ते दिसलेले नाहीत. त्यांना कोणत्या दवाखान्यात भरती केलं आहे का? तसं केलं असेल तर सरकार याबद्दल सांगत का नाहीये? जर त्यांच्यावरती घरीच उपचार होत असतील तर आतापर्यंत सरकारपैकी कोणीच त्यांना भेटायला किंवा त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला का गेलं नाही, असा प्रश्न चौधरी पुष्पेंद्र सिंह यांनी विचारलाय. तसं बघितलं तर जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. विरोधी पक्षांनी यावरून थेट सरकारला प्रश्न विचारलेले आहेत. धनखड यांनी राजीनामा का दिला हे सरकारनं स्पष्ट करावं. मला वाटतं की काहीतरी गडबड आहे. त्यांनी नेहमीच आर एस एस आणि भाजपचा बचाव केलाय. त्यांच्या राजीनाम्यामागे कोण आहे हे देशाला कळालं पाहिजे, असं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले होते. आता धनखड यांच्या राजीनाम्यासोबतच त्यांच्या गायब असण्यावरूनही प्रश्न विचारले जात आहेत. अद्याप या सगळ्यावरती भारतीय जनता पक्ष किंवा सरकारकडून काहीही उत्तर आलेलं नाही. तसंच धनखड यांच्या कुटुंबियांकडूनही यावर एकदाही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे या सगळ्याबाबत शंका आणखी दाट व्हायला लागल्या आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जगदीप धनखड नेमके कुठे असावेत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.